श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे नियम व माहिती जाणून घ्या या ग्रंथाला पवित्र वेद समजतात म्हणून या ग्रंथाचे पारायण कठोर नियमाने करावे याचे नियम या ग्रंथातच दिलेले आहेत हा ग्रंथ सात दिवसांच्या सप्ताहातच किंवा तीन दिवसातच पूर्ण करावा असा नियम आहे श्री गुरुचरित्र सात दिवसात वाचायचे असल्यास दर दिवशी वाचण्यासाठी असलेल्या त्रेपन्न अध्यायभूतीतील क्रम असा आहे सप्ताह हो पद्धती पहिला दिवस एक ते नऊ अध्याय दुसरा दिवस दहा ते एकवीस तिसरा दिवस बावीस ते एकोणतीस अध्याय चौथा दिवस तीस ते पस्तीस अध्याय पाचवा दिवस छत्तीस ते अडतीस अध्याय सहावा दिवस एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय सातवा दिवस चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय श्री गुरुचरित्र वाचण्यासाठी उत्तरेस किंवा पूर्वेस तोंड करूनच बसावे वाचन सुरू असताना अखंड दीप असावा सप्ताह सुरुवातीपासून संपेपर्यंत तुपाचा दिवा लावा श्री गुरुचरित्र तीन दिवसात वाचायचे असेल तर पहिल्या दिवशी चोवीस दुसऱ्या दिवशी सदोतीस आणि तिसऱ्या दिवशी त्रेपन्न पूर्ण असा क्रम ठेवावा एका दिवसात समग्र श्री गुरुचरित्र वाचणारेही साधक आहेत पोथी वाचताना गुरुवारी मृत संजीवनीचे अध्याय वाचू नये सर्वसाधारणपणे श्री गुरुचरित्र वाचनाचा प्रारंभ शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करावी कारण शुक्रवार हा श्रीपाद श्रीवल्लभ यांचा निजानंद गमनाचा दिवस असतो अन्यथा भक्तिभावाने केव्हाही वाचले तरी हरकत नसते मुहूर्त वार बघण्याची गरज नसते मात्र पोती वाचताना सोहळे जरूर पाळावेत सप्ताहाच्या दिवसाचा पदरात पडण्यासाठी दिवशी करणे योग्य अंतकरण असता पवित्र सदा काळ वाचावे गुरुचरित्र अंतर्बाह्य सुचिरभूर्तता राखून या ग्रंथाचे वाचन करावे वैविध्यपूर्ण अशा संकल्प पूर्ततेसाठी गुरुचरित्र सप्ताह हो वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते असा अनेक वाचकांचा व वा साधकांचा अनुभव आहे या दृष्टीने अनुष्ठानाच्या काळात पाळावयाचे सामान्य संकेत वायम पुढील प्रमाणे आहेत सप्ताह हो करण्यासाठी एकांत स्थळ निवडावे वाचनासाठी ठराविक वेळ ठराविक दीक्षा व ठराविक जागाच असावी कोणत्याही कारणास्तव ह्यात बदल होऊ देऊ नये वाचनासाठी नेहमी दत्त मूर्ती समोर पूर्वाभिमुख वा उत्तराभिमुखच बसावे दत्त मूर्ती नसल्यास पाठावर संपूर्ण अक्षदा ठेवून त्यावर सुपारी ठेवावी आणि तिथे महाराजांचे आवाहन करावे सोबत आपल्या उजव्या बाजूला रिक्त पाठ किंवा एखादं आसनही अंतरून ठेवावे सप्ताह वाचण्यापूर्वी विधियुक्त संकल्प सोडावा सप्ताहकालात ब्रह्मचर्याचे पालन व्हावे वाचन भूर्तपणाने व सोहळ्यानेच करावे वाचन हे नेहमी एकालयीत शांत व सुस्पष्ट असे असावे उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ नये चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे वाचनाच्या काळात मध्येच असण्यावरून उठणे नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये सप्ताहात केवळ हवीश्याण्ण घ्यावे हविश्याण्ण म्हणजे दूध भात मीठ तिखट आंबट दही ताक वर्ज साखर घ्यावी गुळ घेऊ नये गव्हाची पोळी तूप साखर घेता येते सप्ताहाचे सात दिवस नित्य प्रातकाळी काकड आरती संध्याकाळी प्रदोष आरती व रात्री शेजारती करावी दुपारच्या महापूजेत पोथीची पूजा करताना शक्य असेल तर महानैवेद्यात घेवड्याची भाजी असावी रात्री देवाच्या चटईवर अथवा पांढऱ्या धाबळीवर झोपावे झोपताना डाव्या कुशीवर झोपावे म्हणजे संकल्प पूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य अर्त्या करून भोजनात सवासण ब्राह्मण सांगून करावी महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी विशिष्ट संकल्पांच्या पूर्तीसाठी श्री गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते